मनोज जरांगेंची पायी दिंडी नगर जिल्ह्यात. नगर पाथर्डी रोडजवळ दीडशे एकर मैदानावर सभा, तर आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून माघार नाही, जरांगेंचा निर्धार. उद्धव ठाकरे उद्यापासून नाशिक दौऱ्यावर. अयोध्येत जाण्याऐवजी नाशिकच्या काळाराम मंदिरात करणार आरती. नाशिकमध्ये राज्यव्यापी अधिवेशनही पार पडणार. शिंदे आणि फडणवीस बावीस जानेवारीला अयोध्येत जाणार नाहीत. फडणवीसांना सोहळ्याचं निमंत्रणच नाही, तर शिंदे बावीस जानेवारी नंतर आमदार खासदारांसह अयोध्येत जाणार असल्याची माहिती. अयोध्येतील एकोणीसशे ब्याण्णवच्या कारसेवेवरनं ठाकरेंची शिवसेना आणि फडणवीसांमध्ये श्रेयवाद. फडणवीसांचा एकोणीसशे ब्याण्णवचा फोटो पोस्ट करत सहभागाचा दावा, तर सुभाष देसाईंच्या संस्थेने सुद्धा पोस्ट केले सहभागाचे फोटो. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेला अवघे काही तास बाकी. अयोध्येच्या सीमा सील, पास असणाऱ्यांनाच एंट्री. आज दिवसभर विविध पूजा विधींचं आयोजन. उद्या प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. अयोध्या नगरीत उत्साहाचं वातावरण. राम मंदिराला आकर्षक रोषणाई.